अहिल्यानगरमध्ये अतिशय भयंकर एक कृत्य झालेलं आहे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष त्यांना उचलून नेलं सीसीटीव्ही मध्ये दिसलं आहे आणि कोण उचलून नेणारे आहे हेही दिसलं आहे हे जर इलेक्शनच्या दरम्यान होत असेल तर मग हे जर इलेक्शन अविरोध करण्यासाठी होत असेल हे जर इलेक्शनमध्ये दबावतंत्र वापरण्यासाठी होत असेल तर मग याला काय म्हटलं पाहिजे आज संविधान दिवस आहे तुम्ही लोक संविधानाची तोडमोड करतात करताच आहे तुम्हाला इलेक्शन लोकशाही काही तुम्ही त्याच्यावर गिनतही नाही त्या गोष्टीला अरे पण मारा मारी आणि खेत नका करू काय लावलेलं ला आहे देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या जिल्हाध्यक्षाच्या जीवाला काही झालं तर तुम्हाला आम्ही माफ नाही करू शकत बाबा तुम्ही होम मिनिस्टर आहात तुम्ही मुख्यमंत्री आहात तुमची ही जबाबदारी आहे असं कसं या संघटना कोण आहेत काय आहेत याची माहिती काढा आणि या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये जर होत असेल तर मग ह्याच्यापेक्षा खाली मान घालण्याचं कृत्य अजून कोणचं म्हणावं